PB news आपण बघत आहोत सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या संवेदना या कथासंग्रहाचं अभिवाचन. आज आपण या कथासंग्रहातील विजय नावाची कथा आहे, त्या कथेचं अभिवाचन करत आहोत. विजय इंजिनियर म्हणून चांगल्या कंपनीत काम करत होता. आपले आईवडील आणि बायको मुलांबरोबर एका छोट्या घरात राहत होता. सर्व काही सुरळीत चालू होते आणि कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. अचानकपणे कोरोनाचे संपूर्ण जगात थैमान आले आणि विजयचं आयुष्याचं बदलून गेले. या कोरोनामुळे त्याची कंपनी बंद पडल्यामुळे त्याची नोकरी गेली. विजय आणि सुनंदाने थोडासा पैसा बचत करून ठेवला होता. त्या पैशातून तो घर चालवत होता. वर्ष असेच निघून गेले. विजय नवीन नोकरीच्या शोधात होता, पण नोकरी सुरू नसल्याने तो हतबल झाला होता. अशातच त्याला एका कंपनीच्या कडून वर्क फ्रॉम होम म्हणजेच घरी बसून काम करायला लागत होते. आईवडिलांचा औषधांचा खर्च, रोजचा खर्च भागवण्यासाठी तो मन लावून काम करत होता. मात्र त्याचे ते कामही बंद झाले. घरात म्हातारे आईवडिलांना मधुमेह व ब्लड प्रेशरचा त्रास असल्यामुळे विजय काटकसरीने सर्व खर्च करत होता. विजयची पत्नी सुनंदा खूप धीराची, समजून घेणारी असल्यामुळे त्याला धीर देत म्हणत होती की लवकरच सर्व ठीक होईल. ती त्याला कोणत्याही गोष्टीचे टेन्शन देत नव्हते. विजय खूप अस्वस्थ राहायचा, कारण हळूहळू बँकेतील पैसे सुद्धा संपले होते. सुनंदाचे 4-2 दागिने होते, ते मोडून खाण्याचा व औषधाचा खर्च भागत होता. अशातच एका ठिकाणी मोफत अन्नधान्याचे वाटप सुरू होते. सुनंदाही रांगेमध्ये उभी राहून धान्य घेऊन आली. ते धान्य महिनाभर तरी पुरेल, पण सासूसासरे यांचे औषध संपले होते, त्यासाठी पैसे कसे आणि कुठून आणायचे या विचारात दोघेही होते. विजयच्या आईवडिलांना विजयची अवस्था पाहत नव्हती. मागील आठवड्यात औषध आहे म्हणून ते खोटे बोलले. शुगर वाढल्याने चक्कर येऊन पडल्यामुळे त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. सुनंदाने नातेवाईकाकडून पैसे आणून औषध व डॉक्टराचे बिल देऊन त्यांना घरी आणले होते. कधी विजय मित्रांकडून तर कधी सुनंदा आपल्या नातेवाईक मैत्रिणीकडून उधार पैसे घेऊन औषध कमी पडणार नाही याची काळजी घेत होता. विजय सारखा नवीन कामाच्या शोधात होता, मात्र त्याला काम मिळत नसल्याने त्याला खूप निराशा आली. विजयच्या आईवडिलांना त्याचं वागणं दिसत होते. नेहमीच ते समजून सांगत, हे दिवस निघून जाईल, ही आपली परीक्षा आहे, संकट येतात आणि जातात, त्यामधून अनुभव घेऊन नवीन शिकावं. पण विजयसाठी नवीन उगवणारा दिवस काळजी, नवीन टेन्शन घेऊनच येत होते. कुठेही आशेचा किरण दिसत नव्हता. सर्व छोटे मोठे उद्योगधंदे बंद करून लोक आपापल्या गावी जात होते. विजयलाही वाटायचं की आपणही खूप दूर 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 निघून जावे. आईवडिलांचा औषधाचा खर्च, मुलांचे शिक्षण, सुनंदाचा काळजीयुक्त चेहरा हे सर्व सोडून खूप लांब जावे.
मात्र या सर्व जबाबदारीमधून सर्वांना एकटे सोडून त्याला पलायन करायचे नव्हते. त्याच्या नावातच विजय आहे, त्यामुळे त्याच्या कुटुंबाचा विजय आहे. या सर्व गोष्टीवर त्याला विजय मिळवायचा होता. अशाच घरातील अन्नधान्य संपले होते. सुनंदाने विजयला सांगितले होते की आईबाबांचे बीपी शुगरचे औषध संपले असल्यामुळे रात्री त्यांनी गोळ्या घेतल्या नाही. विजयला काही मार्ग दिसत नव्हता. तो बाहेर पडला कामाच्या शोधात, पण सर्व सर्व बंद असल्याने कामही मिळत नव्हते. त्याच्यासमोर आईवडिलांनी केलेल्या कष्टाचे काम दिसत होते. दारोदारी उन्हात गाडीवर भाजी विक्री करून विजयला इंजिनियर बनवले होते. त्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. पण आज त्याला आईवडिलांसाठी औषध घेण्यासाठी पैसे नव्हते. विजयने आपल्या मित्रांना औषधासाठी पैसे मागितले, पण त्यांची परिस्थिती तशीच होती. त्याने सर्व प्रयत्न करून बघितले, मात्र कोणीही मदत केली नाही. त्याला सगळीकडे अंधार दिसत होता. त्याची जगण्याची इच्छाच उरली नव्हती. असे स्वतःला फसवीत किती दिवस जगायचे? तो मनातून पूर्ण उद्ध्वस्त झाला होता. नोकरी गेली तेव्हापासून तो शांत झोपला नव्हता. आज त्याला या सगळ्यापासून स्वतःची सुटका करून घ्यायची होती. सर्वापासून तो दूर जायचे होते. विजय रेल्वे स्टेशनवर आला, पण त्या वेळेला माहीत नव्हते तो गेल्यानंतर प्रश्न सुटणार नव्हते, उलट आणखी वाढणार होते. विजय रेल्वे ट्रॅकवर जाण्यासाठी निघाला. तेवढ्यात त्याच्या समोर एक म्हातारी आली आणि म्हणाली, दादा पैसे नकोत, कागदावरचे औषध घेऊन दे. माझा म्हातारा घरी आहे, त्याला औषध मिळाले नाही तर तो मरेल. विजय एकदम भानावर आला. त्याची आई त्याला दादा म्हणून हाक मारायची. म्हातारीने त्याला आईचा आवाज देत होती. विजयने म्हातारीच्या हातात खिशात असलेले दोन जेमतेम 50 रुपये ठेवले आणि निघाला. तेवढ्यात त्याच्या समोर एक माणूस आला. साहेब, ती म्हातारी वेडी आहे. तिचा मुलगा वडिलांसाठी पैसे औषध घेण्यासाठी कागद घेऊन गेला, तो परत आलाच नाही. त्याने गाडीखाली आत्महत्या केली. तेव्हापासून ही म्हातारी तो औषधाचा कागद घेऊन कुणालाही पैसे मागत असते. विजय अस्वस्थ झाला. त्याला आपले आईवडील, बायको, मुलगा एका क्षणात डोळ्यासमोर आठवू लागले आणि त्यांच्या ओढीने तो भराभरा पाऊल टाकीत घराच्या दिशेने निघाला. तेवढ्यात त्याला एका बाईकची धडक लागून तो खाली पडला. त्या माणसाने त्याला हात देऊन उठवले, अरे विजय, एवढ्या घाईत कुठे नाही जात आहे? विजयने बघितले की त्याच्या आधीच्या कंपनीत अनुभव घेण्यासाठी जिथे काम केले होते ते मालक समोर होते. ते विजयला म्हणाले, तुला जर काम नसेल तर माझ्या कंपनीत कामाला येणार काय? कारण कोरोनामुळे मजूर गावी गेले आहेत. विजयने लगेच होकार दिला. त्याने त्याला मदत म्हणून 2000 रुपये दिले. उद्यापासून कामाला ये असं सांगितले. विजयला खूप आनंद झाला. त्याने मेडिकलमधून औषध गोळ्या घेतल्या. घरातला टीव्ही बंद असल्याने सोनूसाठी कॅरम बोर्ड घेतला. आई बायकोला जिलेबी आवडते म्हणून जिलेबी घेऊन तो आनंदाने घरी परतला. आज खूप दिवसांनी घरात आनंदी वातावरण होते. सोनूला कॅरम बघून खूप आनंद झाला.
विजय चादर टाकून आईबाबा सोनू कॅरम खेळायला बसले. सुनंदाने प्लेटमध्ये सर्वांना गरम जिलेबी दिली. विजय सारखा बायकोच्या चेहऱ्यावरील तर कधी आईवडिलांच्या आनंदी चेहऱ्यावरील आनंद बघायचा. आज विजयने स्वतःवरच विजय मिळवला होता. तेवढ्यात सोनू म्हणाला, शेजारच्या आजोबांना प्लेटमध्ये थोडीशी जिलेबी देऊ का? तर आजी म्हणाली, नको रे बाळा, जेव्हापासून त्याच्या मुलाने आत्महत्या केली तेव्हापासून त्याचे कशातही मन लागत नाही, जीवनसुद्धा नीट करीत नाही. ते सारखे मुलासाठी असं काळात असतात. बायको जर वेळी झाली त्या आई वडिलांचा काय दोष? म्हातारपणी दुःख देऊन तरुण मुलगा आत्महत्या करतो. अरे संकट येतात, वादळ आली तरी आपण हिंमत हारायची नसते, लढत लढत जगायचे असतं. तूफान को आना है आकर चले जाना है, तूफान को आना है आकर चले जाना है, बादल है कुछ पल के छाकर ढल जाना है, बादल है कुछ पल के छाकर ढल जाना है.